महाराज लॉजवर पोलिसांचा छापा चार जणांना घेतले ताब्यात सविस्तर वृत्त मनमाड शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या महाराज लॉज येथे काही जण भिवंडी येथून चोरी केलेले सोने विक्री करण्यासाठी आलेले असताना या चौघाही सराईत गुन्हेगारांना मनमाडच्या महाराज लॉजवर पोलिसांनी छापा मारून शितापीने अटक केली त्यांच्याकडून चोरलेले पाच तोडे सोने रोख रक्कम एक हजार रुपये एक गावठी कट्टा तीन जिवंत काडतुसे तीन मोबाईल व वा घरफोडीसाठी वापरण्यात येणारी हत्यारे ताब्यात घेतली तर एका चोरट्याने उडी मारली असता त्याच्या पायाला गंभीर दुखापत झाली असून त्याच्यावर मालेगावच्या सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहे सोने विक्रीच्या उद्देशाने आल्याची माहिती मनमाड शहर पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी छापा मारून या चारही सराईत गुन्हेगारांना ताब्यात घेतले यातील तीन आरोपींना मनमाड शहर पोलिसांनी मनमाड न्यायालयात हजर केले असता त्यांना पोलीस कोठडी देण्यात आली यातील दोन सराईत गुन्हेगारांनी भिवंडी येथे घरफोडी करून त्या घरफोडीतील सोने विक्रीसाठी मनमाड येथे आणले होते संबंधित गुन्ह्याचा तपास पोलीस निरीक्षक विजय खरे करीत आहेत काल मनमाड शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल रात्र साधारण बावीस पंचावन्नच्या सुमारास एक गोपनीय बातमीदारामार्फत म्हणजे डीबीचे कर्मचारी पोलीस कॉन्स्टेबल चव्हाण यांना मिळालेल्या माहितीनुसार नाशिकपूर्ण रेल्वेने चौघजण येत आहेत आणि ते महाराजा हॉटेलला थांबून त्या ठिकाणी त्यांनी चोरून आणलेलं सोनं ते विकण्यासाठी येत आहेत अशा प्रकारची माहिती मिळाले सदर माहितीची खातरजमा करण्याकरिता करण्याकरिता रवानगी देऊन तीन डी स्टाफ आणि पोलीस अवलंब स्थानप असे रवाना झाले दरम्यान सदर लॉजला जाऊन भेट देत असताना या ते यापूर्वीच ते चौघजण त्या ठिकाणी पोहोचलेले होते आणि ते रूम पाहत होते रूम बुक बो, बुक करीत असतानाच त्या चौघापैकी एकाला त्यांना पोलिसांची पण आपल्यावरती छापा पडलेला आहे याची त्यांना संशय आल्याने त्यातील एक जण जेथे श्रावण पोपट भाले राहणार जनार्दन नगर नांदुरणाकर नाशिक यांनी रस्त्याच्या बाजूला असलेल्या गॅलरी तिथून खाली उतरून पळून जाण्याचा जा प्रयत्न केला त्यात तो खाली पडला आणि त्याच्या दोन्ही पायाला गंभीर दुखापत झाली त्यानंतर पोलिसांनी जे वरती तिघंजण होते ते त्या तिघांना त्यांचं साहित्य ते सगळं त्यांच्यासोबतच्या बॅगा ताब्यात घेतल्या आणि खाली आल्याने त्यांच्या लक्षात आलं की हा चौथापणा आहे आणि मग त्या चौघांना घेऊन पुलटेशन आले दोन समोर सविस्तर त्यांची अंगझडती सामान्य झडती घेतली असता त्याच्यामध्ये यातील दोघांनी श्रावण पोकट भालेराव आणि अमन हिरालाल वर्मा वय पन्नास वर्ष राहणार राहण दिली असे जे हे दोघंजण होते या दोघांनी भिवंडी शहरातील शांतीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत दामणकर नाका ते कल्याण नाका या दरम्यान त्यांनी घरपुडी केलेली त्या घरपुडीतलं जे सोनं साधारणतः चार बे पॉईंट बेचाळीस म्हणजे पावणे पाच तोळं सोनं हे ते ह्या ठिकाणी विक्रीला घेऊन आलेले होते व त्यांच्या सामान्य झडती घेतली असतात त्याच्यामध्ये एक गावटी कट्टा तीन जिवंत काढतो आणि जे मिळून आलेलं एवढ्या धातूचे वस्तू आणि त्यांच्यासोबतच मोटरसायकलला स्मार्ट की व्हीसारखा वापर करण्यासाठी कैचीचे दोन भाग वेगळे करून त्याला व्यवस्थित घासून असे तीन पीस कटर म्हणजे घरपूर छात्यार तीन मोबाईल आणि साधारणतः एक हजार वीस रुपयाची रोख रक्कम असा त्यांच्या याच्यामध्ये ऐवज मिळून आला त्यावरून पंचनामा सविस्तर करून त्यानंतर ते विरोधात जे पोलिसांसोबत त्यांची जी झालेली झटापट त्यावरून ते तीनशे त्रेपन्न जुना तीनशे त्रेपन्न शासकीय कर्तव्य आडतळा आणि भारतीय हत्यार का कायदा कलम चार ऑबिक पंचवीस अनुवयी गुन्हा दाखल करून जो जखमी झालेला होता जो पडला त्याच्यात बायाला गंभीर दुखापत झाली त्याला तात्काळ हॉस्पिटलला रवाना करण्यात आलं सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमधून त्याला पुन्हा मालेगाव येथे त्याला रेफर करण्यात आलं त्या ठिकाणी एक पोलीस कॉन्स्टेबल त्यांना सोबत देऊन सुरक्षेकरता आणि बाकीच्या तिघांना त्यांची अटकपूर्व वैद्यकीय तपासणी करून त्यांना मान्य न्यायालयात आज हजर केले असता त्यांना तीन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे तपास चालू आहे सर याच्यामध्ये हे व्यक्ती सोनं कोणाला विकणार याचा काही तपास लागला नाही ते फक्त जस्ट रूम करत होते रूमची पाहणी करत असतानाच पोलीस पथक धडकलं त्यामुळे त्याबाबत अजून काही माहिती मिळाली नाही आणि ते तपासांती आम्ही त्याचं तपासत शिकवण्याचा प्रयत्न करतो नेमकं कोणाला त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं होतं की बोलवणं बाकी होतं ते तपासात निष्पन्न होतं ओके सर करा बेल आयकॉन दाबायला नका